नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटणे पाटील किचन तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या गावालाच म्हणजे आमचा वाडवळ समाज आहे आणि आज वाडवळ समाजाचा म्हणजे आमचा महिला दिनाचा निमित्त खास आज माहीमचा प्रोग्राम आहे, त्यासाठी मी तिथे चालली आहे. तर आम्ही आज तिथे काय काय मजा करणार ते तुम्हाला सर्व व्हिडिओमध्ये बघायला मिळेल, तर तुम्ही कुठेही स्किप करू नका आणि माझ्यासोबत राहा. तर चला आपण महिला दिन साजरा करूया.
मार्च हा दिवस आपला महिला दिन म्हणून साजरा करतो. त्या दिवशी सरोजिनी नायडू यांची जयंती असते. त्या प्रसिद्ध कवयित्री, स्वातंत्र्य सेनानी आणि पहिली महिला राज्यपाल होत्या. मुलींना समान सशक्तीकरण, समान अधिकार मिळावेत यासाठी हा दिवस साजरा होतो. आज असे एकही क्षेत्र नाही की जिथे स्त्रिया आघाडीवर नाहीत. नुसत्या आघाडीवरच नाहीत तर यशस्वी सुद्धा आहेत. तसेच स्वातंत्र्य संग्रामातील स्त्रियांचे योगदानही खूप मोठे आहे. सावरकरांची पत्नी, त्यांची वहिनी, त्यांचे योगदानही मोठे आहे. तसेच महिलांना धार्मिक स्वातंत्र्य देण्याचे कार्य सर्वप्रथम महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामींनी केले व स्त्री समतेचा पाया रोवला. उत्तुंग तुझ्या भरारी पुढे गगन हे ठेंगणे भासावे तुझ्या.
महिला दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. ही शक्ती, ही ऊर्जा, ही जिद्द, हीच खरी स्त्री शक्ती आहे. आजच्या या दिवसावर समाजातील प्रत्येक स्त्रीला सलाम. तिच्या स्वप्नांना नवे पंख, तिच्या कष्टांना नवे यश आणि तिच्या अस्तित्वाला नवे सौंदर्य लाभो हीच शुभेच्छा.
Thank you.
स्वागत करते आणि आपला आजचा कार्यक्रम आपण चालू केलेला आहे. बऱ्याचशा महिलांना आता आम्ही बोलायला रिक्वेस्ट करतोय, तुम्ही काहीतरी बोला, काहीतरी करा. आपल्याला कार्यक्रम चालू, अजून वेशभूषा वगैरे आपला कार्यक्रम आहेत, पण तरी पण त्यांच्या तयाऱ्या आणि थोडंसं वेळ आपल्याला घ्यायचा आहे म्हणून थोडेसे कार्यक्रम करायचे आहेत.
सुंदर ते ध्यान पहा किती छान, सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान. पहा किती छान सुंदर ते ध्यान, पहा किती छान सुंदर ते ध्यान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान, यशोदेच्या मांडीवर खेळे भगवान.
मूर्ती अगाध कीर्ती बाप्पा मोरया, बाप्पा मोरया. गणरायाची ती स्वारी आली इंद्र दरबारी, गणरायाची ती स्वारी आली इंद्र दरबारी. उंदरावरनी पाय घसरला चंद्र हसला बाई, उंदरावरनी पाय घसरला चंद्र हसला बाई. चंद्राला शाप दिला डाग पडेल तो सूर्याला, चंद्राला शाप दिला डाग पडेल तो सूर्याला. गणेश चतुर्थी दिवशी तुझ तोंड पाहणार, बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
असं काय मास्तर साहेब, गधेडे, नालायक, हरामजादे, थांब थांब, तुला शिकवीन चांगला धडा, तुझ्या बापाचा भरलाय घडा. स्वतःला समजतो मास्तर, तुझं गटारात घालणं शास्त्र, तुझं मशनात गेलं ज्ञान, तुझ्या तोंडात घालीन छान. तुझा क तुझा ख तुझा ग मोकल मारा पाहिजेचा मारतो सिडा, तुला शिकवीन जातो चिरडा. तुझा कुत्रा समजा माच तवा घेशील गुंडाळून छान. हात पसरून मागशील भीक, मी म्हणा जरा शुद्ध बोलायला शिक. हा हो मंजूबेन मंजूबेन केम छो? हा क्रीम गार्डर, कुणी आणतील सिल्कीच्या साड्या, कुणी घालतील मोत्या, तुला शिकवीन चांगला धडा.
हा पूर्वीपासूनच आहे विचार, म्हणजे वीरांगी वीरांगिणीपासून सुरुवात आहे याची, आजच नाही आहे. पण आपण पाहिलेले आहेत की आपल्या मुक्ताई किंवा मीराबाई यांनी सगळं काय केलं ते आपलं संतांची वाणी जी आहे ती पण आपल्याला माहीत आहे. तेव्हापासून त्या लोकांनी त्याग केलेला आहे. तर आजतागायत आपल्याकडे चालते की स्त्रियांनी काय काय केलं आहे. एक स्त्री शिकली तर अख्खं कुटुंब शिकते म्हणतात. आपल्या पूर्वी 19व्या शतकात आपल्याकडे ज्या 1848ला आपल्या सावित्रीबाई फुले ज्यांना त्यांच्या मिस्टरांनी म्हणजे ज्योतिबा फुलेंनी शिक्षण दिलं.
इकडे बघ,
आणि इकडे मोबाईल इकडे बघ, इकडे
आज काय आहे मला सांग बरं, आज काय आहे? आजी कशासाठी आली आहे?
सांग. हे बघ आजी बघ काय सांगते बघ, बघ इकडे बघ, काय बघ मोबाईल, बघ मोबाईल, काय सांगतं बघ.
आजी कशासाठी आली आहे?
सांग आम्ही आज महिला दिनानिमित्त कार्यक्रम करायला आलो.
हा, काय करायचंय? तू पण भाग घेणार?
छान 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 कार्यक्रम.
तू कशात भाग घेणार आहेस?
जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी शक्ती. जिच्या उदरातून जन्म घेते दुनिया सारी, त्या विश्वशक्तीचे नाव आहे नारी शक्ती. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या प्रिय माझ्या सख्या मैत्रिणींनो, प्रथम सर्वांना जागतिक महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 8 मार्च हा दिवस आपण जागतिक महिला दिन म्हणून साजरा करत आहोत. त्या दिवशी 1908मध्ये न्यूयॉर्कमध्ये कपड्याच्या कारखान्यात काम करणाऱ्या महिलांनी काम जास्त व मजुरी कमी, त्यामुळे सामायिक लढा म्हणून पुकारला. स्त्रियांनी संघटित स्वतःच्या अधिकार मागण्यासाठी केलेला हा संघर्ष जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष आणि जगाच्या इतिहासातील पहिला संघर्ष मानला जातो. शेवटी मी इतकेच म्हणेन की थेंबातून इथे सामर्थ्याचा सागर व्हावा, विश्वाच्या करण्यासाठी स्त्री शक्तीचा जागर व्हावा, स्त्री शक्तीचा जागर. एवढं बोलून माझे धन्यवाद.
अर्रकम ओमकार महिला मंडळ वर्रकम. Lungi dance, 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 lungi dance. ನಾನೇ ಇಲ್ಲ ತಮಿಳ್ನಾಡು.
कलाई कलाई कलाई, कोणाला कलाई लावायची आहे का? मला लावायची. भांड्यांना लावायची आहे? अहो आणलं भांडं आणलं, थांबा थांबा.
कसे?
600 रुपये डझन.
बापरे, महाग आहे ना?
नाही नाही, कलाई किती महाग आहे माहिती आहे का?
कमी करा ना.
नाही नाही, कलाई फार महाग आहे.
थोडं तरी कमी.
नाही नाही, पैसे किती महाग आहेत माहिती आहे का? त्या हे गणपत जगूचा बाबू त्याच्याकडे जाऊन आणले माहिती आहे का?
तो तर महागडाच आहे.
मग मग ते महाग, मग एवढे पैसे लागतात माहिती आहे का?
जरा पातळच आहे, कमी घे ना.
नाही गो बाई. बघ कसं करायला लागते हे, नुसतंच नाही काय. मी उद्याला येईल पुन्हा, तुमच्या करायचे असतील ना तर आणून जा त्या गणपत चकूच्या बाबूकडे. तिकडे बसते मी खाली तिकडे, हा तिकडे या घेऊन.
द्या गो बाई, द्या गरीबाच्या पोटाला परिघास. कुणी द्या ग बाई, द्या गरीबाच्या पोटाला परिघास. मी सकाळपासून फिरले परी कुणी न काही दिसले. मी सकाळपासून फिरले तरणे गये कुणी सर्वच म्हणती दयाने.
गेला ते मला वारणं धाडलं. मग मी लवकर लवकर लुगडं नेलं, रिक्षा पकडली, ते गाडी स्टेशनात उभी. मला काय कळलं नाही र देवा देवा, बटवा मला कोवा भेटेंद्र देवा.
ए सुनबाई, अगं एक कप चहा दे का. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. बर्डे मध्ये ती काय ते केलं का, काय पडलं? जरा कुठे देवाची पूजा करायला बसली तर हिचं नाटक चाललंय, रोजचं चाललंय. सुनबाई, लवकर एक कप चहा दे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. काय ग झालं तिकडे? ओम नमः शिवाय. काहीतरी कोणतरी आलंय बघ ग दरवाजात. ए सुनबाई, हिला तर कधी ऐकूच येत नाही वेळेवर नुसतीच. ए सुनबाई, अगं आले आले आले, एक थांब, आले आले.
माझं बाळ कोणी. यशोदा का नंद लाला ब्रिज का उजाला है, मेरे लाल से तो सारा जग मिला है. जू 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 जू. तुम्हाला देवाच लागेल ना, मी नाही देते, कोण देवेल?
हा, बरोबर आहे. मग तुला आधी जमलं तेव्हा सांगितलं ना, सांगितलं का नाश्ता करते, त्यापेक्षा जरा पथ्य कर ना. तर मॅकडॉनवर फोन करते, हॅलो मॅकडॉन, एक पिझ्झा काढ ना. ते कमी केलेली योगा कमी पाहिजे नाही तुला, कळलं का?
या सबको नाही हमोर तुम्हाला काय काय बोलते बायकांनो ऐका, ही बाई ही how हा काही बोलते तुमच्या अमोर बोलते.
खाऊ का?
मी हक्काची जात ते हांची 10 राशी 10 वाजता येतो, कवा भांडी होटेन, कवा कपडे धुवेन, कवा मारू.
नमस्कार मंडळी, आता हे लोक सर्व भारूड करणार आहेत. याच्यामध्ये मला सुद्धा भाग घ्यायचा होता, पण मी स्वतः कॅमेरा शूट करत असते, त्याच्यामुळे मला बऱ्याचशा भाग काही घेता येत नाही. मला बोलावत आहेत, पण मी म्हटलं तुम्ही करा, मी शूट करते तुमचं. कारण आमच्याकडे सगळ्या महिला ह्या हौशी आहेत आणि सगळ्यांना आवडतं, सगळ्यामध्ये भाग घेत असतात.
ओमकार महिला मंडळ आंबोडे ते आता आंबवडे भारूड सादर करणार. सर्वांनी शांत राहा. साडी मस्त लय बाई स्वस्त 500 रुपयाची. साडी मस्त लय बाई.
द्या धनी पैसे मजला वारीला जायचं. हो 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 हो. माझ्या साडीचा पदर,
लय भारी.
माझ्या साडीचा पदर, त्यावर लिवते पंढरपूर.
छान.
आजचा जो सर्व भारूड केलेला आहे सर्व महिलांनी, ती माझी जाऊ आहे, त्यांनी बसवला होता. हा खूप छान झालेला आहे. आता बऱ्याचसा प्रोग्राम जवळजवळ संपलेला आहे, आता थोडासा बाकी आहे. शेवटपर्यंत राहा म्हणजे तुम्हाला आणखीन प्रोग्राम बघायला मिळतो. त्यामुळे बायकांचा दिवस आहे, भरपूर एन्जॉय करायचा आहे. सर्वांना आता फुगडी घ्यायला आवडते, त्यामुळे थोड्या थोड्या टाइमपास चाललाय सगळ्यांचा. आता बऱ्याच जणी मला कमेंट केल्या होत्या की जाऊ बाई जोरात, तर ह्या माझ्या जाऊच आहेत.
कैकईने वर मागितला, कैकईने वर मागितला, कैकईने वर मागितला, कैकईने वर मागितला. रामाला वनवास द्यावा, रामाला वनवास.
चेंज चेंज करा, चेंज करा, दुसरी पोत चेंज करा, चेंज करा, चेंज करा. कमरेवर द्या, कमरेवर हात द्या. आमच्या सगळ्या महिला दिन निमित्ताने सगळ्यात ज्येष्ठ महिला म्हणून ह्या आमच्या चौघी जणी आहेत. आमच्या एक आत्या गेल्या वाटतं, नाही त्या आहेत, ह्या तिघी जणी आहेत. सगळ्यात ह्यांना आवड आहे आणि महिला दिनानिमित्त ह्या सुद्धा आल्या आहेत. ह्यांची वय भरपूर आहेत, तशी मी सांगत नाही आता, पण भरपूर एन्जॉय करतात ना तुम्ही लोक.
हा हे घे, हे हिला दे आणि हे घे तू. ओय मिठी मार पक्की. ए राणी,
बक्षीस समारंभ चालू आहे. ज्यांनी वेशभूषा घेतल्या होत्या, वक्तृत्व स्पर्धा घेतली होती, त्यांचा आता बक्षीस समारंभ चालू आहे. ह्या माझ्या आते सासू आहेत, त्यांच्या हस्ते. बाकी मावशी आहेत, ह्या सुद्धा मावशी आहेत.
बेलने काढले.
बेलने काढले. संध्या राऊत. संध्या ते नंतर इकडे पण बघ.
इकडे बघ.
वा मस्त. हाय हाय, एकदम छान अभिनय. हे बघ, हे
हिमाली राऊत.
माझं बक्षीस मीच देते काय?
ती पण आल्या पाहिजे.
हा हा, म्हणजे फोटो येऊन जातो.
ए, तुझा कुत्रा पण आला.
हा बघ, तो पण आला बघ.
कुत्रा पण आला.
द्या. फोटो काढते.
मोठं चालेल बक्षीस. काय फोटो मोठं चालेल.
गावामध्ये महिला मेळावा होणार आहे.
आपल्याला परीक्षक म्हणून त्यांनी सहकार्य केले म्हणून त्यांना खूप देऊन मी त्यांचा सत्कार करते.
आटे बघा एकदा. ए उजू, आटे बघ.
धन्यवाद. आपल्या नवी वहिनी आज आवर्जून आपल्या गावात आलेल्या आहेत. शुभदा पाटील आज आवर्जून आपल्या गावात त्यांच्या घरी आलेले आहेत, पण त्यांनी आपल्याला वेळात वेळ काढून
आता आटे बघा.
आणि नेहमी येतील त्या.
परीक्षक म्हणून सहकार्य केले म्हणून त्यांचेही मी आभार मानते आणि त्यांना फुल देऊन त्यांचा सत्कार करते.
उजू, हे उज्ज्वला नेहमी आपल्या.
बचत याच्या निमित्त आपण कार्यक्रम छान झालेला आहे. अगोदर पाहिलं तर महिलांचा उत्साह जरा कमी दिसत होता, कारण सगळ्या गप्प बसून राहिलेल्या, पण जसं कार्यक्रमाला जोश आला तसं मागे मागे सरकत गेले बायका आणि खूप आनंद सगळ्यांनी घेतलेला आहे. खूप छान कार्यक्रम झालेला आहे. आपल्या ह्या तीन ज्येष्ठ महिला, आपले जीजी ह्यांनी सुद्धा आपल्याला येऊन सहकार्य केले, त्यांना मी आपल्या ओमकार महिला मंडळाकडून धन्यवाद सांगते आणि त्यांचे आभार मानते. आणि तसंच तुम्ही सगळ्यांनी म्हणजे प्रत्येकाने जे जे कार्यक्रम झाले त्याला सहकार्य करून टाळ्याचा गडगडाट करून तुम्ही कार्यक्रमाला शोभा आणलेली आहे. तुमचेही सगळ्यांचे आभार. आणि काही चुकलं वाकलं असेल आपलं तर तुम्ही समजून घ्या आणि हा असाच कार्यक्रम आपण पुढच्या वर्षी हे आपण करूया, असेच कार्यक्रम राबवूया. कारण घरात फक्त आपण चूल आणि मूल एवढंच माहिती आहे, आपण जातो करतो कार्यक्रम, पण हा पण महिलांचा एवढे एकत्र येऊन कार्यक्रम कसा आनंद तुम्ही आपल्याला मिळतो. आधी कुठली साडी घालायची, कुठलं काय घालायचं, कुठलं दागिने घालायचे, हे सगळं सगळं महिलांचा आनंद. विशेष म्हणजे मी राणी बेन त्यांना अगदी उत्स्फूर्तपणे बघितलं की त्यांनी 2-4 दिवस एवढं म्हणजे काही काही गोष्टी गोळा करताना त्यांचा उत्साह मी पाहिला ना.
मंडळ खूपच फेमस झालेलं आहे.
छान छान फार.
तिच्या त्या व्हिडिओमुळे प्रत्येक गावागावात आपलं व्हिडिओ एक माहीम गावाचं ओमकार महिला
आज आपल्या कार्यक्रमासाठी
धन्यवाद, आशीर्वाद.
मंडळ खूप पुढे आणलेलं आहे. त्याबद्दल अश्विनीचे खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद.
Thank you, thank you.
अशीच अश्विनीने आपल्याला सगळ्यांना सहकार्य करून खूप खूप पुढे जावं अशी आपली
आणि बेन सुद्धा एकच
हा, बेन
अपेक्षा आहे आणि ती शुभेच्छा आहेत तिला. धन्यवाद अश्विनी.
Thank you.
हार्दिक शुभेच्छा. महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय बोलायचं आहे आज महिला दिनानिमित्त तुम्हाला?
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि खूप सुंदर कार्यक्रम पार पडला आपला.
काय बोलायचं?
सर्व महिलांना महिला मंडळाच्या
सगळ्यांच्या सहभागामुळे आजचा कार्यक्रम छान झालेला आहे. महिला मंडळांचा असाच नेहमी व्हावा.
आज महिला दिनानिमित्त
खूप छान आणि खूप आनंद झाला.
कसं वाटतं नंदावहिनी महिला दिनाच्या दिवशी?
खूप छान. या जागतिक महिला दिन आजचा खूपच ओंकार महिला मंडळातर्फे साजरा झाला आणि आम्हाला खूप मजा आली.
कलाताई काय म्हणते, आज काय वाटतं, कसला संदेश द्यायचा आहे महिला दिनानिमित्त तुम्हाला?
आज महिला दिनानिमित्त सगळ्यांना संदेश हाच की असंच एन्जॉय करा, लाईफ एन्जॉय करत राहा.
आज तुम्हाला काय?
महिलांसाठी हा खूप अभिमानाचा क्षण आहे आणि सर्वांनी छानपैकी एन्जॉय केलं. एक दिवस अगदी सगळं विसरून छान एन्जॉय केलं. त्यामुळे असेच महिला दिन वारंवार साजरे करण्यात यावेत असं आम्हाला वाटतं.
काय म्हणते बेन, काय वाटतं तुम्हाला सांगायचं आहे संदेश?
खूपच म्हणजे खूपच मस्त वाटलं. मला खूप आवड पण आहे म्हणजे अशी गाण्याची, नाचण्याची.
तुम्ही डान्स सर्वात खूप ह्या वयात सुद्धा तुम्ही खूप छान डान्स केला आणि सगळ्यांना आवडला.
ये
येस, बरोबर आहे.
वय सांगत नाही कोणी.
आणि खूप नाही नाही, काही नाही, कौतुक करण्यासारखी गोष्ट आहे.
माझ्यापेक्षा 10 ऑफकोर्स.
ॲक्च्युली वय सांगू नये, पण ह्या वयामध्ये त्यांनी हा डान्स केलाय म्हणजे सांगायला हो वाटत नाहीच आहे ना म्हणून.
पण वाटते का? असं पण आहे ना.
आणि त्यानिमित्ताने त्यांनी सांगितलं, उलट ती आनंदाची गोष्ट आहे.
कौतुकास्पद आहेच.
Of course, of course.
छान छान.
दिशावनी काय म्हणते, आज महिला दिनानिमित्त तुला काय सल्ला आज सांगायचं असेल आपल्या फॅमिलीला?
छान कार्यक्रम झाला.
हे कधी 24 तारखेला, 24 एप्रिलला कार्यक्रम छान झाला.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हो, आपला महिला मंडळाचा कार्यक्रम महिला दिन छान उत्तमरित्या साजरा झाला.
ताई, तुम्हाला काय सांगायचं आहे आज?
आजचा कार्यक्रम खूप सुरेख झालेला आहे. बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून खूप छान वाटलं.
आपण काय म्हणते, आज काय आहे, महिला दिन आहे, तर महिला दिनानिमित्त तुला काय सांगायचं असेल आज?
छान. हेच सांगेल मी की आजचा प्रोग्राम जो झाला तो खूप छान मस्त झाला. गेल्या वर्षी सुरुवात केली होती हा महिला जागतिक दिन साजरी करण्याचं म्हणजे आम्ही सुरुवात केली होती, पण ह्या वर्षी खूप अजून मजा आली, खूप अजून छानपणे साजरा करता आला, मज्जा आली खूप. म्हणजे असं सर्व जे दुःख हे वगैरे होते ते सगळं साईडला राहिलं, भरपूर एन्जॉय केला.
भरपूर एन्जॉय केला. राणी, काय सांगायचं तुला?
छान कार्यक्रम, अश्विनीचा त्याच्यामध्ये भरपूर सहभाग आहे, सगळ्यांना सपोर्ट करते, वेगवेगळे कार्यक्रम दाखवते. आमचा महिला दिनाचा कार्यक्रम खूप सुंदर आणि छान.
दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
सर्वांना महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि खूप चांगला कार्यक्रम.
आणि आजचा व्हिडिओ आवडला तर भरपूर शेअर करा, कारण का आमच्या महिलांमध्ये भरपूर कला आहे, ती सगळ्यांपर्यंत पसरली पाहिजे. पाहिजे की नाही?
व्हिडिओ करून सहकार्य केल्याबद्दल ओंकार महिला मंडळाकडून तुला खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
लाईक आणि शेअर करत राहा.
हो, तुम्ही व्हिडिओ करताय की फोटो करताय?